वांगणी शहराला सामाजिक एकता आणि सर्वधर्म समभाव जपण्याची अनेक वर्षाची परंपरा आहे. हीच परंपरा आणि सामाजिक सलोख्याचे दर्शन आज घडलंय. सध्या मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना सुरू आहे. त्यानिमित्ताने वांगणीमध्ये मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते किरण शेलार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी मुस्लिम बांधवांसाठी त्यांचे सुरू असलेले उपवास सोडण्यासाठी फलाहार आणि अल्पोपहार ठेवण्यात आला होता. यावेळी वांगणी परिसरातील अनेक मुस्लिम बांधवांनी उपस्थिती लावली. तसेच यावेळी परिसरातील सर्वपक्षीय राजकीय मंडळींनी देखील हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. यावेळी मुस्लिम मोहल्ला कमिटीच्या माध्यमातून उपस्थित सर्व मान्यवर मंडळींचा सन्मान करण्यात आला. या इफ्तार पार्टीत सामाजिक सलोखा पाहायला मिळाला. अनेक वर्षापासून सुरू असलेली सर्वधर्म समभाव जपण्याची परंपरा पुन्हा एकदा पाहायला मिळाली. या इफ्तार पार्टीचे आयोजन किरण शेलार यांनी केले होते, तर उत्तम नियोजनासाठी रुपेश ठाकरे यांनी देखील सहकार्य केले. यावेळी मुस्लिम मोहल्ला कमिटीच्या वतीने इफ्तार पार्टीच्या आयोजनासाठी आयोजक किरण शेलार यांचा विशेष सन्मान करून त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या.
तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे, आज रोजाचा पवित्र महिना चालू आहे. या महिन्यामध्ये ॲक्च्युली कसं आहे, वांगणी गावामध्ये आणि वांगणी परिसरामध्ये मुस्लिम बांधवांचं आणि बाकी सर्व समाजांचं पहिलेपासूनच खूप घनिष्ठ नातं आहे आणि त्या नात्यालाच थोडं दुजोरा देण्यासाठी किंवा मजबूत करण्यासाठी आपल्या मित्रांनी म्हणजे किरण शेलार झाले, बाकी मित्रमंडळी मंडळी परिवार यांनी सगळ्यांनी छोट्याशा इफ्तार पार्टीचं असं आयोजन केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की इफ्तार पार्टीला प्रतिसाद पण सर्वांचा सर्वात चांगला आलेला आहे. तर हाच भाईचारा अजून घट्टच होईल अशीच एक अपेक्षा आहे मला पुढे पण, आणि हेच नातं आमचं अधिकाधिक मजबूत राहील यापुढे पण.
रमजानचा पवित्र महिना चालू आहे, त्या हिशोबाने आमचं किरणचं ठरलं की बाबा एक इफ्तार पार्टी आयोजक करतो मी. बोलला ठीक आहे, बोला तू कर, आपण आपला जो काय भाईचारा आहे अजून मजबूत होईल. त्या हिशोबाने किरणनी आपल्या सगळ्यांकरिता, मुस्लिम बांधवांकरिता ही पार्टी आयोजित केलेली आहे इफ्तार पार्टीची, आणि आम्ही सगळे सोबतच आहोत आणि सगळे एकच आहोत.
खूप बरं वाटतोय. आमचा मित्र आहे किरण शेलार, यांनी दोन दिवस अगोदर अगोदर मला सांगितलं का दादा मला असं इफ्तार पार्टीचं आयोजन करायचे आहे आणि बोल खूप चांगली संकल्पना आहे. त्याच्यामुळे सर्व हिंदू मुस्लिम आणि आमचे मित्रमंडळ आणि बघायला गेलो तर वांगणीचे सर्व पक्षीय इथं लोक आले होते आणि ह्या लोक हे कार्यक्रमामध्ये सर्व सलोखा वाढतो, प्रेम वाढतो आणि निवडणुकीत धामधूम चालू असताना तो कुठल्या पक्षाचा पदी न करता त्यांनी स्वतःच्या खर्चाने मुस्लिम बांधवांना इफ्तार पार्टी दिली. देव त्याला खूप खूप पुण्य आणि लाभ देणारा मला असं वाटतंय.
इफ्तार पार्टी ठेवलेली आहे. सर्व धर्म म्हणजे आज हिंदू मुसलमान सगळे एकत्र येऊन हा जो आपण कार्यक्रम वांगणीमध्ये करतोय, हा त्यांना सगळ्यांना आमच्याकडनं शुभेच्छा आहे.
आज इथे किरण शेलार आणि त्याच्या सहकाऱ्यांनी जे इफ्तार पार्टीचं नियोजन केलं होतं ते खूप अ, चांगल्या पद्धतीने त्यांनी केलं होतं. आणि वांगणीची परंपरा आहे की भरपूर वर्षापासून इथे सर्व हिंदू मुस्लिम सर्व एकोपाने राहतात आणि त्याच्यासाठी इफ्तार पार्टीचं त्यांनी आयोजन केलं होतं. तर त्याच्या आणि येणारे रमजानसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सुरू असणाऱ्या पवित्र रमजान महिन्यानिमित्त वांगणी शहरात सलोख्याचे व भाईचाऱ्याचे संबंध या शहरात एक चांगला मेसेज जावा म्हणून सन्माननीय श्री निसारभाई यांनी व तसेच किरण शेलार यांनी या वांगणी शहरात इफ्तार पार्टीचं जे आयोजन केलं ते भव्य दिव्य असून शहरात एक चांगला मेसेज जावा हाच एक यातून उद्देश आहे. कोणत्याही राजकीय प्रकारचं स्वरूप या इफ्तार पार्टी नसून आज आपण पाहता सामाजिक क्षेत्रातील प्रत्येक मान्यवर, प्रत्येक पक्षातील व्यक्ती येथे हजर आहेत आणि हाच आपण एक चांगला मेसेज देतोय.
अ, माझ्या विनंतीस मान देऊन सगळे अ, मान्यवर आल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि आमचा भाईचारा असाच वाढत राहो यासाठी हे सगळं आयोजन आहे. कोणतं राजकीय याच्यामध्ये अ, काय बोलतात ते आपला रंग नाही लावलेला आहे आम्ही किंवा काही राजकारणाचं याच्यात वा- हे नाही, फक्त एक भाईचारा वाढावा यासाठी हे सगळं केलेलं आहे.
Arun Baikar, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.